नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज रात्री महाराष्ट्रातील अठ्ठावीस जिल्ह्यांना धडकणार वादळी पाऊस. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी गारपीट आणि सोसाट्याचा वाऱ्यासह पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याकडून वर्तवली आहे. त्यानुसार सध्या कोल्हापूर, सांगली आणि अहमदनगर जिल्ह्यात काही भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तर रात्री आज रात्री ते मध्यरात्री राज्यातील तब्बल अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी लावण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी गारपीट आणि सोसाट्याचा वारा व पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज रात्री पाऊस उद्या सकाळचीपर्यंत पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नंदुरबार, धुळे, जालना, परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, वर्धा, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात जोरदार वादळी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. जरी मित्रांनो वातावरणामध्ये जर अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.